नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी. ॲक्च्युली आमचे जे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, मॅडम आहेत, नतिषा माथूर मॅडम, यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आपण राबवला गेलेला आहे जिल्हा परिषदमध्ये. साधारणतः आता आपणही सर्वजण पाहतो की धावपळीचं जीवन आहे आणि प्रत्येक जणाला आपले जे लाईफस्टाईल डिसीजेस आहेत ते वाढत आहेत, ताणतणाव वाढत आहे. त्याच्यामध्ये आरोग्याची काळजी अत्यंत महत्त्वाची आहे. कर्मचारी कामाच्या ताणामध्ये असतात, स्वतःकडेच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. आणि मागच्या काही एक वर्षामध्ये काही घटना आमच्या निदर्शनास पण आलेल्या आहेत की अचानक कोणाला म्हणजे ब्रेन हॅमरेज झालेला आहे, कोणी काल परवाच एक मागच्या महिन्यामध्ये एक कर्मचारी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावला. तर सर्वच आरोग्य कर्मचारी म्हणजे सर्वच कर्मचाऱ्यांची जिल्हा परिषद अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करावी आणि त्यांचं एक हेल्थ प्रोफाईल, हेल्थ कार्ड असावं आणि दर 6 महिन्याला त्यांच्या तपासण्या व्हाव्यात, जेणेकरून त्यांना त्यांच्या आरोग्याचं जे काही प्रोग्रेस आहे तो प्रोग्रेस त्यांच्यासमोर राहावा आणि त्यांना जे काही आजार असतील किंवा असतील त्याच्यावर उपचार लवकर मिळून बरं व्हावेत आणि कामाचं एफिशियन्सी वाढावी, ह्या हेतून हा कार्यक्रम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांनी आज आयोजित केला होता. आज जवळपास सकाळपासून, सकाळी 8 वाजल्यापासून सर्वांची रक्त तपासणी झाली. परत पुन्हा वजन, उंची, BP, हायपरटेन्शनसाठी BP तपासणी, ECG machine सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे इथं आणि सर्वांची जवळपास तपासणी झालेली आहे. 393 आपले कर्मचारी आहेत, त्याच्यापैकी 337 लोकांची तपासणी झालेली आहे. काही जणांची सध्या चालू पण आहे. आणि याचा उद्देशच तो आहे की प्रत्येकाच्या आपण आरोग्याची काळजी असावी, आरोग्याचं आपलं कार्ड, आपला जे काही स्टेटस आहे ते प्रत्येकाला माहिती असावं. माहिती असेल तरच माणूस काळजी करतो आणि त्या पद्धतीनं आपण त्याला उपाययोजना पुढच्या करू शकतो. तर आणि ह्याच्यात सर्व कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. माननीय मुख्य कार्यकारी मॅडम, अधिकारी मॅडमचं सुद्धा मी आभार मानतो आणि सर्वांना आवाहन करतो की ह्या आजच्या शिबिराचा उर्वरित जे काही कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांचं हेल्थ कार्ड बनवून घ्यावं. धन्यवाद.
माझं सौ माधुरी गजानन कुलकर्णी, मी तर कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून बालकल्याणला आहे. तर सर ह्यांनी जो हा आरोग्य विभागाने हा आज हा जिल्हा परिषद कर्मचाऱ्याचा तपासणीचा जो शिबिर ठेवलेला आहे ते आमच्यासाठी खूप चांगले आहे, कारण आम्ही वेळ देऊ आम्ही किती इच्छा जरी असली तरी जाऊ शकत नाही तिथं आणि हा आमच्यासाठी म्हणजे योग्य निर्णय घेतलेला हा जिल्हा आरोग्य अधिकारी आमच्यासाठी.
तुमचे हेल्थ कार्ड बनवून कसं वाटतंय तुम्हाला?
हा, खूप छान वाटायले.
तपासणी होणार आहे.
खूप छान वाटायले सर, कारण कसं आहे सर, आम्ही जोपर्यंत कसं आपली तब्येत जोपर्यंत व्यवस्थित आहे तोपर्यंत आपण जायला हे करत नाही, पण हे व्हायला पाहिजे आणि हे चांगला उपक्रम सरांनी आमच्यासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे कर्मचारी खूप त्यांचे ऋणी आहोत.
ओके. आज अत्यंत सुंदर असा उपक्रम माथुर मॅडम आणि DHO साहेबांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. आज कर्मचाऱ्यांचं आरोग्य तपासणी करणं गरजेचं होतं, त्या पद्धतीने केली आहे. तुम्हाला कसं वाटतं या उपक्रमाबद्दल?
माथुर मॅडम आणि डॉक्टर गीते सर. ओके, नमस्कार, मी गीता मोरे. गीता मोरे. आज आमच्या इथं आरोग्य कॅम्प आयोजित करण्यात आलं होतं डॉक्टर राहुल गीते सर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नतिषा माथूर यांच्या उपक्रमातून. अतिशय सुंदर असं हे सगळं आहे, कारण धावपळीच्या जगात आपण कुठे आपल्याला एवढा वेळ नसतो की कुठे जाऊन BP checkup करा, ब्लड शुगर टेस्ट करा, कारण सगळे कर्मचारी असे बांधील असतात 10 ते 6मध्ये. मग दिवसभरात त्यांना वेळ नसतो, मग संध्याकाळी गेले की जेवण करणं आणि झोपणे एवढंच असतो. तरी आजकालच्या या युगात हा जो उपक्रम आहे कर्मचाऱ्यांसाठी खूप छान आहे. असा उपक्रम हा दर 6 महिन्याला राबवण्यात यावा अशी माझी इच्छा आहे. आणि सगळ्या टीमचं, सगळ्या आमच्या CHOंचं, मेडिकल ऑफिसरचं मी खूप खूप धन्यवाद देते. Thank you. Jai Maharashtra.